विधानसभा निवडणुकीमध्ये उपसरपंच ॲडव्होकेट निलेशजी मोकाशी पहिला प्रवेश घेतला ते सरपंच कैलासजी टोके आणि यांच्यासोबत असलेली संपूर्ण टीम, शालिनीताई टोके ग्रामपंचायत सदस्य आणि शालिनीताई वारली ग्रामपंचायत सदस्य आणि दिसणारे संपूर्ण टाळ्यापासून स्वागत करा आपल्या पक्षामध्ये या सर्व बंधू भगिनींचं. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आहे. आणि आदरणीय पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये आपण काम करायचं आहे. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपले कार्यसम्राट आमदार शांताराम मोरे यांना भरघोस मताने निवडून देण्यासाठी आपण आपल्या गावातच नव्हे तर संपूर्ण परिसरामध्ये त्या ठिकाणी जो शिवसेनेचा विचार आहे तो विचार पोहोचवायचा आहे. या वन बाय वन मी नावं सगळ्यांची वाचलेली आहेत. सरपंच कैलासजी टोके आणि उपसरपंच ॲडव्होकेट निलेशजी मोकाशी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ही संपूर्ण टीम आज शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहे. आपलं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. कोनसे वाडा तालुक्यातील या ठिकाणी नावाजलेली ग्रामपंचायत आहे आणि या संपूर्ण ग्रामपंचायतची कार्यकारिणी आज शिवसेना पक्षामध्ये प्रविष्ट झालेली आहे आणि त्यांच्यासोबत गावातील त्यांचे सहकारी सुद्धा. खूप अभिनंदनाची आणि अभिमानास्पद गोष्ट आहे वाडा तालुका शिवसेनेसाठी.
S K K K.
त्या ठिकाणी उपजिल्हा प्रमुख सुनीलजी पाटील आणि तालुका प्रमुख निलेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण वाडा तालुक्यामध्ये काम करायचं आहे. आपल्याला आपले उपनेते प्रकाशजी पाटील साहेब यांचं सदैव मार्गदर्शन लाभणार आहे आणि विकास कामासाठी आमदार महोदयांकडून कधीही आपल्यासाठी निधी कमी पडला जाणार नाही. कोनसई ग्रामपंचायतच्या संपूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन. उपस्थितीमध्ये बुधावली ग्रामपंचायत आतापर्यंत आपली पक्ष संघटना तिथे कार्यरत होतीच. आदेश हरड आणि दिनेश हरड आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी शिवसेना पक्षाचं काम सुरू होतं. आता त्यांना नवीन जोड मिळालेली आहे आणि ग्रामपंचायतची जी काय कमिटी आहे, उपसरपंच आणि सदस्य हे आपल्या पक्ष संघटनेत आलेले आहेत. बुधावली येथील कार्यकर्त्यांचं या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये हार्दिक स्वागत. आपल्याला अभिमानाने सांगता आलं पाहिजे बघा, चिंचघर ते बुधावली हा रस्त्यासाठी आता मोरे साहेबांनी 50-54 या लेखाशीर्षाखाली 9 कोटी रुपयांची प्रोव्हिजन केलेली आहे आणि चिंचघर पासून जो बुधावली पाट्यापर्यंतचा संपूर्ण रस्ता कॉन्क्रिटीकरण होणार आहे. हे तुम्ही आपल्या ग्रामस्थांना आणि परिसरात दूध काठी हे सगळ्यांना सांगितलं पाहिजे. 9 कोटी रुपये.
हे जुने.
आमचे लाडके लोकप्रिय लोकनेते सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, भिवंडी ग्रामीणचे म्हणजे ज्यांना बोललं जातं की विकासाचे वारे म्हणजे आमदार शांताराम मोरे, की ज्यांनी 300-350 कोटीचा निधी या बजेटमध्ये आपल्या भिवंडी ग्रामीणसाठी आणला, ते आपले आमदार शांतारामजी मोरे साहेब, सन्माननीय उपजिल्हा प्रमुख सुनीलजी पाटील साहेब, मनीषजी पाटील साहेब, युवा सेनेचे अजयजी मोरे, महिला आघाडी तालुका संघटिका रेश्माताई पाटील आणि माजी कुंभरी गावचे माजी सरपंच विद्यमान सदस्य संजयजी आणि जिल्हा परिषद सदस्य राजेशजी मुंगळे साहेब आहेत, योगेशजी गव्हाळ साहेब आहेत, इकडे शिवसेनेचे उपजिल्हा युवा अधिकारी धीरजजी आणि युवा सेनेचे तालुका अध्यक्ष संदीपजी. आणि खरं म्हणजे धन्यवाद देईन इथे शिवसेनेचे सहसमन्वयक सचिनजी पाटील आणि आपल्या पुरुष विभागाचे उपतालुका प्रमुख संतोषजी गोरे आणि त्यांची सर्व टीम. कारण त्या दिवशी आढावा बैठक आपली वाड्यामध्ये झाली, पाटील साहेबांनी सूचना केली की प्रत्येक गटामध्ये आपल्याला मिटिंग घ्यायची. तर तत्काळ संदीप गोरे यांनी सांगितलं की साहेब, आपण पहिल्यांदा एक मिटिंग आपल्या पहिल्यांदा पुरुष
रंग बदलणारे आता आपले रंग बऱ्यापैकी दाखवायला लागले. याच्या जिथपर्यंत काम पाहिजे होतं तिथपर्यंत त्यांना आमदार साहेब भारी वाटत होते, आमदार आपले साहेब आहेत, आम्ही तुमचंच काम करणार, असं करणार. आता शहरात जे उंबरावर बसले त्याही रंग थोडे दाखवायला सुरुवात केलं. आम्हाला तर मी तुम्हाला विनंती करतो, असे जे रंग बदलणारे शर्टी ज्यांना आपण कामं दिले, तालुक्यातल्या विषयासंदर्भात मी तुम्हाला सांगतो, या 70 पोलिंगवर ज्यांना ज्यांना आपण कामं दिली असतील त्यांची लिस्ट द्या आणि ते जे काय नाटकं करतात तर त्यांचा कार्यक्रम आम्ही इथं करतो, कारण त्यांनी असे शब्द दिलेले कामं घेताना. आणि आता काय नाही, तिकडचं खूप नाही नाही बघा, कोणी सांगेल का मी तुम्हाला बाहेरून पाठिंबा देतो, इकडनं साहेब सहकार्य करेन, मी आहे तुमचाच आहे साहेब, मी तुमचाच आहे, नुसते छातीवर हात ठेवून असतात. पण असे माणसाचा काही उपयोग होत नाही. जो सांगतो मी करेन ना तो आयुष्यात काहीच करत नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, उपतालुका प्रमुखांना विनंती करतो, असे 10 आपले इकड तिकडचे कोपाळचे असे म्हणजे शब्द दुसरे निघतात, पण ते ठेवण्यापेक्षा आपले कडवे शिवसैनिक आहेत ते सगळे सांभाळा, बाकीचं आपण नंतर सांभाळू. महायुतीचा विषय बोलले सचिन दादा.